The neon signs light.
आम्ही तेरा ते सतरा ऑगस्ट नशामुक्तीच्या बाबतीत ड्राईव्ह सुरू केलेला आहे आणि बीड पोलीसमध्ये आम्ही वेगवेगळे प्रोग्रामचे आम्ही आयोजन केले. त्यामध्ये जनजागृती मोहीम केली, मानवी साखळी केली. आज सतरा तारीखला आम्ही मॅरेथॉनचे आयोजन केले होते. बीडकरांना सगळ्यांना आम्ही इन्व्हिटेशन दिले होते आणि खूप मोठ्या प्रमाणाने इथे लोक जमलेले आहे आणि हा मॅरेथॉन त्यांनी सक्सेसफुल केलेली आहे. हजाराच्या वरच्या संख्यामध्ये इथे लोक आले. ह्याच्याशी स्पष्ट कळते की लोकांना अं, बीड बीडला नशामुक्त करायचे, त्यासाठी लोकांच्या खूप प्रमाणे प्रतिसाद आहे आणि नक्की आम्ही बीडला ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट आणू.
आजच्या या कार्यक्रमाच्या नंतर पुढे कशा पद्धतीने ही मोहीम राबवली जाईल आणि तुम्हाला काय अपेक्षित आहे?
हे जो आहे नशामुक्तीच्या बाबतीत पोलीस एक भाग आहे, सोसायटी दुसरा भाग आहे. सोसायटी आज एवढ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे, तो नक्की सोसायटी आणि पोलीस मिळून याच्यामध्ये आपण बीडला नशामुक्त करू.
गेल्या अनेक दिवसांपासून बीडमध्ये काही व्हिडिओ व्हायरल होत होते, क्राईम रेट वाढलेला होता, आता काय परिस्थिती आहे?
क्राईम रेट दोन हजार चोवीस पेक्षा दोन हजार पच्चीस मध्ये murder, attempt to murder, dacoity, robbery चारही हेडमध्ये आपला खूप मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेला आहे. त्याच्या डिटेल्ड डेटा स्टॅटिस्टिक्स मागच्या वेळेस मी शेअर केलं होता. हा महिन्याच्या शेवटी सुद्धा मागच्या वर्षाच्या तुलनामध्ये या वर्षाच्या तुलनाचा डेटा आम्ही शेअर करू.
आवाहन काय असेल आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त?
हे आव्हान हेच आहे की आपण सगळे लोकांची जबाबदारी आहे, आपण सगळे लोक सोसायटीचा हिस्सा आहे. समाजमध्ये जे काय गैरकृत्य आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी पोलीस जेवढी इम्पॉर्टंट ऑर्गनायझेशन आहे तेवढंच इम्पॉर्टन्स आपली सोसायटी सुद्धा आहे. सोसायटीने आम्हाला त्याच्यामध्ये सहभाग दिला, आम्हाला माहिती दिली, तर आम्ही नक्की त्यामध्ये अजून आणखी पॉझिटिव्ह रिझल्ट आणू. धन्यवाद.